टोमॅटोची चटपटीत चटणी बघितली की अगदी भल्या भल्यांच्या तोंडाला पाणी आल्याशिवाय अजिबात राहत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारी चटपटी टोमॅटोची चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. एकदाच करून ठेवली की अगदी महिनाभर स्टोअर करून वापरू शकता. घरामध्ये जेव्हा ही भाजीला नसेल तर भाकरी, चपाती, भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता. कशी बनवायची, स्टोअर कशी करून ठेवायची आणि भरपूर टिप्ससह रेसिपी शेअर केलेली आहे, म्हणून शेवटपर्यंत बघा. जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. टोमॅटोची चटपटीत चटणी बनवण्यासाठी सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची अशी टीप, घेतलेले टोमॅटो असे छान लाल भडक टवटवीत आणि आपल्याला चांगल्या क्वालिटीचे निवडून घ्यायचे. याची चटणी एक तर छान याला गाभा मिळतो आणि चटणी टिकायला मदत होते. क्वालिटी चांगली घेतल्यामुळे चटणी बराच दिवस टिकायला मदत होते. म्हणून आपण इथे असे हे गावठी मोठ्या आकाराचे साधारणतः एक 400 ग्राम प्रमाणात टोमॅटो घेतलेले आहे. तुम्ही अगदी कोणत्याही क्वालिटीचे टोमॅटो घेतले तरीसुद्धा चालू शकेल, फक्त चांगल्या क्वालिटीचे घ्या. आता बाजारातून आणल्यानंतर थोड्याशा मिठाच्या पाण्यामध्ये आपण अर्धा तास भिजत ठेवलेले होते. आता आपण आवडीप्रमाणे याला चिरून घेणार आहोत. चिरताना देठाचा भाग कडक भाग असतो तो काढून टाकायचा आहे आणि अगदी रफली किंवा ओबडधोबड आपण याचे तुकडे करून घेणार आहोत. जसं हवं तसं तुम्ही करू शकता. हवं असेल तर आतलं बी जरी काढून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. तसे हे अगदी तीनही टोमॅटो असे चांगले आपण रफली चिरून घेतलेले आहे. आपण इथे थोड्या प्रमाणात केलेलं आहे, तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा करू शकता, ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता दुसरीकडे गॅसवर आपण एक कढई गरम करत ठेवली आहे. तांबं, पितळ, भिडं किंवा लोखंडी असेल त्यावर शक्यतो आंबट पदार्थ करू नका. स्टीलची कढई छान गरम झाली की यामध्ये एक पळीभर आपण तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की अगदी अर्धा चमचा आपण यामध्ये मोहरी घालणार आहोत. मोहरी चांगली फुलायला हवी. मोहरी चांगली फुलली यामध्ये आपण 2 चमचे आपण इथे धने घेतलेले आहे, अर्धा चमचा आपण इथे साधं जिरं घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा आपण इथे मेथी दाणा घेणार आहोत. मेथीमुळे अजिबात कडू होणार नाही, मात्र चवीला चटणी अगदी छान होते. सोबतच एक 5-6 काळी मिरी घेतलेली आहे आणि फक्त एक चमचाभर आपण इथे उडीद डाळ घेतलेली आहे. उडीद डाळीमुळे एक मस्त खमंगपणा चटणीला येतो. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. आता ही सगळी फोडणी अगदी मध्यम आचेवर साधारणतः काही सेकंद आपण छान लालसर रंगावर परतून घेतली. सगळ्या मसाल्याचा छान सुगंध यायला लागला की इथे आपण एक 5-6 कढीपत्त्याची ताजी पानं घातली, एक 8-10 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. लहान असेल तर थोडं जास्त घाला, मोठ्या असेल तर थोड्याशा कमी घाला. लसूण चटणीमध्ये असेल किंवा फोडणीमध्ये असेल थोडासा परतून घातला की पचायलाही हलका जातो, म्हणूनच आपण इथे थोडासा परतून घेतला. ही सगळी फोडणी छान खमंग झाली, गॅस बंद करायचा आहे आणि फोडणी आपल्याला मिक्सरच्या एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही एका सेपरेट ताटामध्ये काढून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. भांडी खूप जास्त खराब होऊ नये म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये गार करत ठेवलं. आता सेम कढई पुन्हा गरम करून घेतलेली आहे. पुन्हा यामध्ये एक पळीभर आपण तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. थोडंसं तेल जास्त घातल्यामुळे चटणी टिकायला सुद्धा मदत होते.
हलकंसं तेल गरम झालं की जे आपण टोमॅटो चिरून घेतलेले होते ते घातलेलं आहे. छान चटपटीत चटणी होण्यासाठी एक मोठ्या लिंबाच्या आकारा एवढा चिंचेची गोळी व्यवस्थित आपण निवडून घेतलेली आहे. चिंच घातल्यामुळे चटणीला एक छान मस्त चटपटीतपणा येतो. तुम्ही कधी ट्राय केलं नसेल तर एकदा नक्की ट्राय करा. टोमॅटोबरोबर चिंच शिजत घातलं की वेगळं त्याला भिजवावं लागत नाही. आता अर्धा चमचा किंवा चटणीला पुरेल इतकं चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. जर गरज वाटली तर नंतर पुन्हा घालणार आहोत. आणि मीठ घातल्यामुळे ना टोमॅटो चिंच नरम व्हायला मदत होते. मोठ्या आचेवर साधारणतः एक 2-2.5 मिनिटं चांगला आपण टोमॅटो चिंच परतून घेणार आहोत. जसं तुम्ही टोमॅटो परतत जाल तसं तसं याला स्वतःचं पाणी असतं ते पाणी सुटू लागतं. शिवाय आपण यामध्ये मीठ घातल्यामुळे बऱ्यापैकी याला छान पाणी सुटतं. आता जे पाणी सुटतं त्या पाण्यामध्येच आपण टोमॅटो झाकून साधारणतः एक 5 मिनिटं शिजवून घेणार आहोत. टोमॅटो मस्त खरपूस परतून नंतर झाकून परतून घेतल्यामुळे यातला कच्चेपणा कमी होतो. जे पाण्याचा अंश असतो तो सगळा आटला जातो आणि चटणी टिकायला मदत होते. एकदा झाकण उघडून बघणार आहोत तर साधारणतः एक 5-6 मिनिटं झालेली आहे. बघू शकता टोमॅटो मस्त मऊसूद शिजून तयार आहे. झाकून शिजवल्यामुळे तसा फार जास्त याला वेळ लागलेला नाही. असा छान मऊसूद झालेला आहे. यातला सगळा पाण्याचा अंश कमी झालेला आहे. जर तुम्हाला यामध्ये पाणी आहे असं वाटत असेल तर मोठ्या आचेवर एक 2 मिनिटं आपण टोमॅटो परतून घेऊ शकता. म्हणजे यातलं सगळं पाण्याचा अंश आपल्याला काढून टाकायचा आहे. इथे अजिबात आपल्याला टोमॅटोमध्ये पाण्याचा अंश जाणवत नाही. मग ती मौसूद मिळण्याप्रमाणे टोमॅटो शिजून तयार आहे. आता हे आपण पंख्याखाली संपूर्ण 15-20 मिनिटांसाठी गार करत ठेवणार आहोत. आता टोमॅटो गार होईपर्यंत सुरुवातीला मिक्सरमध्ये जे आपण खरपूस भाजलेले मसाले होते ना, चांगले गार झालेले आहे. यामध्ये 2 चमचे आपण काश्मीरी मिरची पूड घालणार आहोत. बेडगी पावडर असेल ती सुद्धा वापरू शकता. जर बेडगी काश्मीरी मिरची पूड तुमच्याकडे नसेल तर अख्ख्या मिरच्या असतील तर त्या तुम्ही फोडणीमध्ये भाजून नंतर यामध्ये वाटू शकता. तुम्हाला जसं आवडेल तसं करू शकता. आता सुरुवातीला हे सगळे मसाले आपण छान बारीक करून घेतलेले आहे. सुरुवातीला असं बारीक करून घेतलं की टोमॅटोच्या चटणीमध्ये मोठे मोठे कण राहत नाही. टोमॅटो गार झाल्यावर यावरच आपण काढून घेतले आणि हे सुद्धा आपण यावरच थोडं मोठं मोठं फिरवून घेतलं. अगदीच असा लगदा न करता थोडा मोठा मोठा राहिला तरीसुद्धा चालू शकेल. तशी ही चटणी आपण मिक्सरला छान फिरवून घेतली आहे. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. तुम्हाला जर 2 दिवस टिकवायची असेल तर अशी चटणी खाल्ली तरीसुद्धा चालू शकेल. पण जर तुम्हाला स्टोअर करून ठेवायची असेल तर एक ट्रिक तुम्हाला सांगते, त्याच्यामुळे चटणी खराबसुद्धा होणार नाही आणि चवीलाही अगदी छान खमंग लागेल. त्यासाठी सेम कढई पुन्हा गरम करून घेतली. कढई छान गरम झाली की पुन्हा एक पळीभर आपण यामध्ये तेल घेतलेलं आहे. अगदी वर्षभर स्टोअर करून ठेवता येणाऱ्या कोणत्याही चटण्या असतील, लोणच्याचे वगैरे प्रकार असतील, त्यामध्ये सुद्धा तेल जास्त प्रमाणात वापरलं जातं, शक्यतो घरगुती पदार्थांमध्ये. म्हणून आपण इथे चटणी थोडी जास्त तेलामध्ये तयार केलेली आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की अगदी पाव चमचा मोहरी, एक लाल सुकी मिरची तोडून घातलेली आहे. 5-6 लसणाच्या पाकळ्या ठेचून घातलेल्या आहे. अशी फोडणीमध्ये घातलं की अगदी मस्त चव येते. 5-6 कढीपत्त्याची पानं घातलेली आहे. आता ही सगळी फोडणी आपण मध्यम आचेवर काही सेकंद चांगले लालसर परतून घेणार आहोत.
आता तुम्ही म्हणाल लसूण आपण चटणीमध्ये सुद्धा वापरलं आहे, मग वरून का? पण वरून घातल्यामुळे चटणीला चव अगदी छान येते. तुम्ही एकदा करून तरी बघा. अशी चांगली फोडणी झाली की सगळ्या शेवटी चिमूटभर आपण यामध्ये हिंगपूड घेतली. हिंग जरूर घालायचं आहे, त्याने ना चटणीला एक विशिष्ट खमंग चव येते. अशी फोडणी संपूर्ण तयार झाली की तयार मिक्सरला केलेली ही टोमॅटोची चटणी घातलेली आहे. आता चटणी वाटल्यानंतर थोडीशी मी टेस्ट करून बघितली, तुम्ही सुद्धा करून बघा. जर मीठ वगैरे काही कमी वाटत असेल तर थोडंसं मीठ तुम्ही इथे वाढवू शकता. मी अगदी अर्धा चमचा यामध्ये मीठ घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. जर वाटत असेल तर थोडीशी साखर घातली किंवा गूळ घातलं तरी सुद्धा चालू शकेल. आता गॅस आपल्याला अगदी मध्यम करायचा आहे आणि मध्यम आचेवर साधारणतः एक 5-6 मिनिटं आपण चांगली फोडणीमध्ये चटणी फिरवून घेतली. असं केलं की उरला सुरलेला सगळा जो कच्चेपणा असतो तो कमी होतो आणि मस्त फोडणीमध्ये हे सगळे जिन्नस छान एकजीव होतात. एक 5 मिनिटानंतर गॅस बंद केलेला आहे. बघू शकता याला मस्त छान तेल सुटलेलं आहे. तेलाचा उपयोग मगाशी सांगितल्याप्रमाणे थोडं जास्त केलं की चटणीला प्रिझर्वेटिव्ह करायचं काम करतं. मस्त गार झालं की आणखीन याला मस्त रंग येतो. तर इथे आपण साधारणतः एक अर्धा किलोची ही चटणी केलेली आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात जर करायची असेल तर प्रमाण तुम्ही दुप्पट, तिप्पट, चौपट असं करून घेऊ शकता. बाकी बनवण्याची पद्धत सेमच आहे. एकदाच करून ठेवली की संपूर्ण गार करून घ्यायची आणि तुमच्याकडे जर काचेची बरणी असेल किंवा स्टीलचा एखादा डबा असेल त्यामध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवायचं आहे. शक्यतो प्लास्टिकमध्ये ठेवू नका, चटणी टिकायला मदत होते. आणि हेच ठेवत असताना आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. जेव्हाही तुम्हाला खायला काढायचं असेल थोडंसं रूम टेम्परेचर करायचं, नंतर चटणी खायला घ्यायची. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.